पक्षाच्या उत्तर द्यावं कोण महत्वाचा कुणामध्ये विचारायचं हजरे तातमी ठेवा राजकारणात फसूस माणसं असतात विधानक असतात याची काय नोंद घ्यायची नसते त्या लेवलच्या लोकांनी साहेब आंबेगाव तालुक्यातील चाळीस टक्के अजून भाग सिंचनापासून वंचित आहे असा असतानाही डिंबे धरणाला भोगदा पाडून हे पाणी मांडू झाला घाट घ्याय नक्की या तालुक्याची खाण्याची गरज विचार त्याची पार्श्वभूमी व्हायचे काही लोकांनी जे काही अलीकडे राजकारणात निर्णय घेतले त्या निर्णयाला उत्तर द्यायला त्याच्यात दुसरी कुठली वाव नाही आणि त्यामुळे असे प्रश्न उपस्थित हे केले जातात हे लक्षात घेतलं पाहिजे की आंबेगाव तालुक्यामध्ये तीस चाळीस वर्षापूर्वी एकंदर पाहण्याची स्थिती काय होती आणि आज काय स्थिती आहे माझी खात्री आहे की चिच आहे चांगले चिच होत आहे कारखानदारी वाहतेसारखं फीक वाहत आणि कारण नसताना भागा भागामध्ये आंतर वाजवण्याचं काम शहाण्या माणसांनी करू नये शिरूरच्या बारागावातून शेतकऱ्यांनी आता भेट घेतली बारागावातून दिवसापासून पाण्यासाठी उपोषण सुद्धा सुरू होत त्यांनी आता माझ्याकडे निवेदन दिलंय आणि त्यांचं मार्गनं त्याच्यात आहे की आमच्या फायदाचा प्रश्न सोडवा त्यांनी मुंबईला गेल्या माणसे जे आहेत त्यांच्याशी सुसंवाद साधेन आणि या लोकांचं दुःख त्यांच्या कामावर होईल व्हायला मला माहिती नाही एका गोष्टी मला माहिती अशाचे काही कारण नाही कारण ह्या निर्णय मी घेत नाही दरबार घेतला जातोय नागरिकांच्या समस्या आज प्रचंड मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे आल्या प्रश्न सुटले नाहीत का तुमचं जुना सहकारी या ठिकाण आमदार आहे विषय हा विषय पाटील म्हटलं की मी पाहण्यासाठीच सत्य सहभागी झाले कशा असायची

आणि असं सांगताय आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो आज संधी साधू फरणार दुसरं काही नाही लोकसभा जिंकली आता विधानसभेची तयारी सुरू आहे रणनीती साधी सगळ्या गोष्टी आम्हाला महाराष्ट्राची विधानसभा हातात घ्यायची महाराष्ट्र राज्य आम्हाला हवे अनेकांना अनेक वर्ष संधी देऊन सुद्धा इसवी सीस वर्ष काही ठिकाणचे प्रश्न शिल्लक आहेत तर त्याची फुल करायची त्यासाठी आम्हाला सत्ता हवी आम्ही हातात सत्ता दिली त्यांच्याकडून लोकांचे नाहीत हे स्वच्छ दिसते त्याला असं उत्तर शोधावं लागेल आणि ते उत्तर महाराष्ट्राची सत्ता हातात घेणं आणि लोकांच्या प्रशासना शोधणं हा एक कार्यक्रम पवारांना मानणारा दिल्ला आहे जागा आणि त्याच्या नंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचा या सगळ्यांच्या आमच्या विचारविन चालू आहे माझी खात्री आहे की आमच्या सगळ्या एकमेकानं चाहिए चाहिए दौरा करतायत लोकसभा निकालानंतर अमित शहाचा महाराष्ट्रात दौरा होतोय महाराष्ट्रातले सगळे नेते या ठिकाणी उद्या पुण्यामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि अमित शहा नितीन गडकरी त्यांना संबोधित करणार आहेत काय

कालच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं म्हणजे आंबेगाव तालुक्यासह त्या सगळ्यांनी अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा आमच्या निवडून आहे याचा अर्थ लोकांचं याला सरकारी आणि सात मोठ्या प्रमाणात कालच्या निवडणुकीमध्ये दिसते आता हे जे शिचं लोकसभेमध्ये दिसत आणि लोकांच्या अपेक्षा लोकांनी आमच्याकडून केल्या या फारश्वर राज्याचे जिंकणे गरजेचं आहे आणि राज्य योग्य आणण्याच्या उद्देश काळजी घेणं ही हो आवश्यकता आहे भागवत या ठिकाणी म्हणाले की कुणीतरी सुपरमॅन बनण्याचा प्रयत्न करतोय कुणी देऊ बनण्याचा प्रयत्न करतोय कुणाच्या अनुषंगाने हे बघते असं म्हणजे हे काय ते त्यामुळे भाजप शिरो आणि हे भाष्य करायला याची नोंद शहाण्या वंशाने घ्यावी अजित पवार गुलाबीच्याकडे वापर आंबेडा विधानसभा मतदार सांगा तुम्ही या जागेवरती शिवसेनेने दावा केला राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे जागा वाटपाय असं आहे की या सगळ्या पक्षाचा अधिकार करू आणि एक वर्षाने आम्ही घेऊ पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्यापासून आपलं वर्चस्व राहिलेलं आहे एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्ये साधारण किती जागा आपल्या पक्षाला राहतील मी मला फासून सांगतोय की पक्ष एकच वर्षी एकच वर्ष निर्णय घेतील त्याच्यामध्ये आम्ही रोल न जागा बळणं जागा कळणं जागा द्या असा आग्रह आम्ही करणार नाही आम्ही राज्याला स्थिर सरकार हे आम्हाला द्यायचे आणि पुणे दिलाच नाही पण महाराष्ट्राचे सगळे दिले त्या ठिकाणी आम्ही एकत्र जण लोकांच्या सामोरं जाणार आहोत आणि हे राज्य योग्य रस्ते आणणार आहोत तुम्हाला त्यानंतर तुम्ही म्हणाला होता की मनोज जरांगे यांना नेमकं सरकारला काही काही सांगावं काही तुमच्या वर्ग झालं मार्गदर्शन करण्याचं वेगवेगळ्या आल्याचे पण यापैकी दुसरं काही गंभीर विषय नव्हता साहेब अनेक सहकारी तुम्हाला सोडून गेले मात्र ते तुमच्या संपर्कात आहेत परतीचा प्रयत्न करतायत का असं काही आहे का

आज संध्याकाळी सात वाजता माझी सवय ही खरं आहे आणि तिथे शेकड कार्यकर्ते अनेक नगरसेवक हे भाषामध्ये याच्या आढळत आहे त्या सगळ्यांना या ठिकाणी काम करायची इच्छा आहे आणि विशेषतः त्यांना काम करणं डॉक्टर अमोल कोरे यांच्या नेतृत्वाखाली त्या भागात काम करावं अशी त्यांची भावना आहे त्यांच्याशी आम्ही सुसंवाद साधू लोकांच्या वल्यासाठी कोणी सहकार्य करत असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू तर यांच्याशी आपली जवळमध्ये चर्चा आहे आमच्याकडनं आमच्याकडनं आमचा निर्णय आमचे हे सगळे स्थानिक नेते घेते

की ज्या पद्धतीने भेळा साखर साकार करताना एका काळामध्ये देवज्ञा निकाल जे चालवला तो अतिशय उत्तम चालवला त्यांच्या स्वभाव जबाबदारी ते सवर्चा फाना फार फरतात हा या तालुक्यातल्या जनतेचा आणि व्यक्तीचा माझा पूर्ण अनुभव आहे आणि त्यामुळे साहजिकच कर्तृत्व आणि माणसाचं कर्तृत्व वाया न जाणं याची काळजी घ्यायची असते आय एस अधिकारी यांच्या निमित्तानं युपीएससी वरती अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत देशाच्या हे एक चिंतेची बाब म्हणा कारण ज्या पद्धतीने त्यांनी आय एस झाले आहेत दिलेली आहे जी काही आई चे गेले ती चिंता झालेली आहे या राज्याच्या या देशात प्रशासकीय अधिकारी त्यांची एक महाराष्ट्राची देशाची परंपरा आहे या चौकशीच्या बाहेर आज अधिकारी जायला लागले ते ही अतिशय गंभीर जावे मला असं वाटतं केंद्र सरकार याची अतिशय गांभीर्यान नोंद घेते आणि याच्यामध्ये योग्य ती कारवाई करते असाग आहेत महाराष्ट्राच्या ज्या निवडणूक आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती महानगर या सगळ्या निवडणुकीचा निर्णय राज्याचा निवडणूक आयोग घेतला राज्याच्या निवडणूक आयोगाने काय निर्णय असा घेतला की आमची

शिक्षणाचा कार्यक्रम मला तेवीस तारखेला आहे विशाळगडमध्ये काल त्याच्यावर भाष्य केले एकदा सोषय करतानी भाष्य केलं मला यासाठी अधिक काय बोलायची गरज नाही एकंदर सरकारच्या भूमिकेच्या संबंधीची